Good morning, welcome to new blog. आता मी बनवते नाश्ता आणि त्या नाश्त्यामध्ये आहे ऑमलेट आणि ब्रेड आणि आता चहा बनवते.
अंडे बॉईल का करते? मी काल बोललेलो ते करते.
अंडा कर. हम्म.
अरे वा, thank you. तर फ्रेंड्स, मी काल पूजाला बोललेलो, पूजा तू खूप दिवस झाला अंडा करी नाही बनवली, लय भारी बनवतो पूजा अंडा करी. कसं ना ऐकलं लगेच, असं ऐकलं छान वाटतं.
तू ऐकत नाही माझं, जास्त बोलू नको.
ऐकतो ना, ऐकतो ना. वाजत आहेत पावणे बारा फ्रेंड्स आणि ऊन थोडंसं नॉर्मल आहे असं. आज थोडं ठीक आहे क्लायमेट. वा आले वा, ऑमलेट खायला लागली. हे घ्या, हे घ्या फ्रेंड, भाव्या ऑमलेट देते तुम्हाला, घ्या, हे घ्या, हे घ्या. तुला काय काय घ्यायला जायचं तुला?
बघितलं, जरा शांत कर यार. ज्वेलरी थोडं काय काय बघायचं, छोटं मोठं सामान. पडलीस ना, मस्ती करते हर्ष, खूप मस्ती करते बघ.
करू दे मग आता काय.
पण कर ना मस्ती, एका जागेवर बसून कर ना. तुला देते का हर्ष?
अरे एकच दिलं, बाकी स्वतःच खाते, आणते पण मला देत नाही. दे. अरे तुला मी आणायला पाठवतो ना मँगो माझ्यासाठी, दे मला दे. आ आ आता ते खाऊन झालं ना मग मला बोटा द्यायला येते की मला आंबा पाहिजे, तुझ्या हाताचं नाही चाटायचं मला. जा माझ्यासाठी आण, माझ्यासाठी आण. अरे आण माझ्यासाठी, जा आण ना बाळा, जा ना बेटा, आण ना. आता तर पूजा बनवत होती फ्रेंड आमरस, पण तितक्यात मिक्सरच बंद पडला. ते रिस्टार्ट करून काय नाही पूजा, मला वाटतं ते खराब झालं. तीन वर्ष झाले मिक्सरने.
अरे बिल पण आहे अजून.
राहू दे, आपण जाऊ मिक्सरच्या दुकानात, त्याला रिपेअर करून आणू. है ना बाळा? आहे की नाही बाळा?
जेव्हा पण मी घरात असते ना तेव्हा लय खुशी असते तिची.
हो. तर वेळेस पूजा आणि भाव्याची तयारी झाली. मी आता आमरस खाऊन घेतो. मी जस्ट रील आणि आपलं शॉर्ट एडिट करत बसलो होतो. खूप दिवसानंतर शॉर्ट अपलोड केलाय, रील देखील. ते करत असेपर्यंत या दोघी रेडी होऊन गेल्यात. मी पटपट आमरस संपवतो आणि मग आपण पण रेडी होऊ आणि निघू डायरेक्ट दादरला. उबर बुक करणार होतो बट उबरचे थोडं जास्तच प्राईस होतं, त्यापेक्षा पेट्रोल टाकू आणि जाऊ. हा
पेट्रोल माहित आहे ना, आता मध्ये झाले
कुठे झालं
विले पार्ले, त्याच्या अगोदर पण आहे ना.
खरं? जर नसेल तर मग गाडीला धक्का मारशील सोबत.
तू पण मारायचा ना.
हा मग मी पण मारेल. निघायचा?
हम्म, चल.
जेवढं पण पार्किंगसाठी गाड्या आहेत फ्रेंड्स, सगळं जागा पॅक आहे, पार्किंगला जागाच नाही आहे. मार्केट पण मोकळं दिसते. एक काम कर, तू चल स्कूटीवर बसून चल, पुढे जागा भेटली की पार्क करता येईल. स्कूटी आपण त्या लाईनमध्येच उभी केली फ्रेंड्स, कारण की दुसरीकडे जागाच नाही आहे. आता आपण काहीतरी इथे जस्ट खाऊन घेऊ.
फ्रँकी आणि पिझ्झा आहे.
सँडविच बोल, सँडविच बोल.
कोणतं सँडविच?
Veg cheese toast, veg cheese toast.
कधी बंद करणार?
चला
चला बंद कर, चल. इलेक्शनचं काय हे बंद कर, पहिले बंद कर, बंद कर लागे.
जाऊ दे, देऊन टाक टाकतो.
काय बघायला होतं.
खायला तर थांबलो होतो फ्रेंड्स, बट म्हटलं ना इलेक्शनचा टाइम आहे तर सगळे दुकानं वगैरे बंद करायला सांगितलेत, गर्दी होते म्हणून, तर ते बंद करतात आहे.
तिथे पण बंद कर.
बघू आता पुढे काहीतरी ड्रिंक वगैरे भेटली तर ते करू, नाही तर शॉपिंग करून गपचूप घरी जाऊ. काय करायचं तुला? काय खायचं?
पावभाजी आणणार.
अरे ते ड्रिंक्स आहेत, ड्रिंक्स आहेत. क्लासिक चीजी पिझ्झा आणि एक वर्जिन मोहितो आणि एक वर्जिन स्ट्रॉबेरी देऊन टाकली ऑर्डर फ्रेंड्स. दोन ड्रिंक आणि एक आपण जस्ट पिझ्झा सांगितला. आपण जिथे ऑर्डर केले ते पण बंद होण्याच्या कगारवरती आहे. आता इथे पण येतात आहे पोलीस बंद करण्यासाठी. तर बंद होईल वाटतं. तुला आजच भूक लागली आहे, तुला पण कधी नाही ते. काय करायचं, भूक लागली पण आता उघडच नाही एक पण हॉटेल की जिथून आपण काहीतरी खाता येईल. चल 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 चल. त्यांनी युनिफॉर्म्स वगैरे पण काढले.
आपण ऑर्डर दिली आहे ना.
आता त्यांनी बंद केलं तर आता काय करणार फ्रेंड्स? आपण जिथून ऑर्डर केली होती ते पण बंद होणार आहे, because त्याचं पण झालंय. ह्याच्या साईडलाच आहे मला वाटतं काहीतरी, जिथे इलेक्शन बूथ असेल किंवा काहीतरी आहे, त्यामुळे इकडच्या सगळ्या स्ट्रीटवरती सगळंच बंद करायला सांगितलं. स्ट्रॉबेरी मला सांगितलंय. थोडं रिलॅक्सिंग आहे. पिझ्झा तर नाही भेटणार आहे फ्रेंड्स, त्यांनी सांगितलं, पोलिसांनी बंद करायला सांगितलं म्हणून ते काही ऑर्डर घेणार नाहीत, फक्त आपली ड्रिंक बनवून देतात आहे. तुझं व्हर्जिन मोहितो आहे ना,
तू काय सांगितलंस काय नाही.
तेच तुला तेच आवडतं तर तेच सांगितलंय. तुला इथंच बसून पाहिजे, स्कूटी तिथं उभा केले तर पैसे दिले ना तर मग आता एक तरी ठेला दिसतोय का बघ रस्त्यात. चल चालत चालत जाऊया, स्कूटी इथंच उभा गेले.
हर्ष, तू कुठे इथून उचलतील वगैरे.
मग आता काय करायचं, दुसरीकडे जागाच नाही इथं.
खाज उठली मला याने.
काय पण पूजा आहे नी, मग हे घेतो एक बी मला येते नवीनच काहीतरी हे पिऊन खाज उठली गळ्यामध्ये. कॉटन कॅन्डी भेटते खायला, घ्यायचे. सगळ्यांना आपण आज बघतोय की जेवढे पण बसतात तिथं दुकानदार सगळं बंद आहे आज दादरचं, कारण की उद्या इलेक्शन आहे.
बाब्याला बघ एक मिनिट,
तू कुठे चालली?
तिथे जरा माळ बघते.
अरे वा, अरे वा, हॉर्न वाजवायला लागली बुग्या. नको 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 बेटा बस. काय झालं? नाही आहे.
जसं बघायचं तसं नाहीये. ए लोक मारतील आपल्याला.
हे बघ इथे ज्वेलरीवाली गल्ली आहे, जा बघ जा.
हा हा हा,
तिला पण पाहिजे.
बँगल हवी आहे. कशाला?
बांगड्या बघायला आली.
दोन्ही पण बँगल्स, नेकलेस.
तुला खाली उतरवलं ना तू पळणार आहेस इथे तिथे, म्हणून शांत बसून राहा.
ओरडलो नाही मी बेटा, ओरडलो नाहीये, सांगतो तुला. तुझ्यावरच राग काढतोय. पूजाने काय ठराविक बांगड्याचे डिझाईन वगैरे दाखवलं तर ते शोधतात येते आहे का. असंच पाहिजे तुला है ना? तुझ्याकडे ना खरं शाकाला पेन्सिल असली पाहिजे होती. तुला ज्या गोष्टी पाहिजे त्याच भेटल्या असत्या.
पण ही मोठी आहे का?
हाँ, ये बड़ा है.
ती कोणती आहे? दोन सहा आहे का?
नको.
मला असं वाटतं दोन सहा मला बरोबर होईल. दोन सहा मला बरोबर होईल. दोन सहा.
मला काय माहिती दोन सहा काय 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 माहिती आहे मेरे को का उगाच दोन सहा बरोबर होईल.
त्यामुळे तू नाही घालू शकत ते.
नको.
हे छान वाटतंय ना हर्ष?
शांत वाटतं पण ते टोचणार आहे तुला पूर्ण वेळ.
नाही.
त्याचा एक मुख्य पूजा आतल्या बाजूने गेलेला आहे बघ, हे बघ आतल्या बाजूने हे जे पिन आहे ते मग
हा, टोचणार नाहीये ते, ते तसंच आहे. पण हे सिम्पल आणि सोबर छान वाटत.
अच्छा
क्या हुआ?
ह्याच्यामध्ये एवढेच कलर आहे.
कलर वो ही आता है.
छान. हे कसं आहे? टू हंड्रेड के बारा पीस. म्हणजे जड आहे जरा, काचेच्या नाहीये,
कांच और प्लास्टिक मिक्स.
मिक्स आहे, पण जड आहे, चांगलं वाटतं. पण दोनशेच्या बारा. असं वाला साडीवर, नऊवारी साडीवर
कोणता पिंक वाला
हे कॉर्नर.
ब्राऊन कलर मध्ये येते.
हाँ, मेरे को ये पसंद है. आप मेरे को दिखाओ आपके पास कौन सा ब्रॉड वाला
अजून काय काय घ्यायचं आहे?
इयरिंग.
मग झालं नाही दुकानातलं?
हा, त्या दुकानात.
एकाच दुकानात तास अन तास उभा राहतात ना, मला लय कंटाळा येतो.
तुझं जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा
माझं काय दहा पंधरा मिनिटात घेतला आणि निघालं बस. बापरे, या पोरीने अर्धा बॉक्स पूर्ण ओपन केलाय मॅचिंग मॅचिंग घ्यायला.
मॅचिंग मॅचिंग नाही रे, चांगलं वाटलं मला.
पूजा ऍक्च्युअल मध्ये छान वाटतं खूप. हो असं असं तू टी शर्ट घातले तरी पण असं वाटतं साडीवरचा लुक दिसतोय इथं बघ.
अगं अरे तू साडी.
सिरियसली पूजा
हा, हे बघ, हे परफेक्ट भेटले मस्त.
ये रखो ना,
हाँ, यही रहा.
त्या साईडने छान दिसते, छान दिसते, छान.
बस मेरे को बैंगल ये ये कितना?
सिक्स हंड्रेड नाइन हंड्रेड.
ये सिक्स हंड्रेड का है?
वगैरह.
सहाशे.
काय?
सहाशे.
काय सहाशे रुपयाला? पूजा, हिला पण घे.
तुला काय हवंय?
तिच्या हातात घाल, तिच्या हातात घाल बँगल. अरे वा,
हा, ठीक.
छान दिसतंय. तुला पण पाहिजे? तुला पण पाहिजे? पूजा इथे बघ रे, पूजा इथे साईजचं बघ.
काय बघू?
इयरिंग्स बघ.
इयरिंग पाहिजे.
पाहिजे तिला.
अरे, तिला इयरिंग अरे, तिला इयरिंग नाही घालू शकत हर्ष.
घे ना पूजा, काय हे कानातलं काय आहे?
ते पर बिल देतो. हाय हाय भाऊया, भाऊया, आजच मी तुझा मॉर्निंगला ब्लॉग बघितला माहितीये. आज बोललीस ना ब्लॉग मध्ये हाय बाय. तर सर येतेस? किती गोड आहे.
आता इथे फ्रेंड्स, आपलं लक्ष नसताना भाव्याने तो Necklace पिशवीतून काढला आणि पिशवीतून काढल्यानंतर तिने तो तिच्या साईडला काउंटरवरतीच ठेवून दिला.
हो हो.
तुमचं नाव? तुमचं नाव?
विद्या, विद्या.
तुमचं काही? Pooja.
Bye bye.
Thank you, bye bye. झालं आता ते ज्वेलरीचं जे बघायचं होतं पूजाला, ती ज्वेलरी बघून झाली. अजून बघायची तुला ज्वेलरी?
नाही, ज्वेलरी झालं.
मग अजून?
बॅग बघायची.
बॅग.
पाहिजे, घरी घेऊन जा.
कोणाला तरी पकडून नेत ते.
साडी आणि ड्रेस दोन्ही ह्याच्यावर जाणारे आयटम आहे.
जगा मगा नको आहे मला.
मीडियम पाहिजे ना, हे बेस्ट.
नाही नाही, चांगली वाटते ही. हो.
पूर्ण फ्लॅट आहे ना, ग्रीप वगैरे चांगली झाला, कम्फर्टेबल आयटम.
कशी आहे?
फोर फिफ्टीचे, साडेचार.
बापरे.
नायलॉन सोल, जे प्लास्टिक नाही. काळं सोल घेणार तुम्हाला कडक मध्ये ते कमी मध्ये येते. हे नायलॉन सोल आहे, घसरत वगैरे काय नाही. कसे कुठे कधी वापर. मी नायलॉनचेच ठेवतो साहेब. सेवन फिफ्टी रेट सांगत होतो.
कमी करा.
ट्वेंटी कमी येतात, फोर थर्टी. मार्जिन कमी येतात, तीस चाळीस रुपये भेटतात, दहा वीस रुपये नाही भेटत, तीस चाळीस रुपये भेटतात आम्हाला, तेवढे पाहिजेत. दहा वीस मध्ये काहीच नाही होणार, तीस चाळीस रुपये पाहिजेच पाहिजे.
तीनशेला द्या.
एवढे नाही भेटत. मारू करू, मारू मारू.
साडेतीनशेला द्या.
नको, चारशे द्या.
ए, साडेतीन.
आता चार पाच गोष्टी होत्या शॉपिंगच्या फ्रेंड्स, त्याच्यामधून ज्वेलरी घेऊन झाली, चप्पल घेऊन झाले, आता बॅग घ्यायची बाकी वाटतं फक्त.
हे वरती अडकव.
कशी नाही ते बघितलं मला ना, मला माझ्या बॉयफ्रेंडने सांगितलं, हे लोक भांडण करत, तू सेम त्यांच्यासारखी. चल, तुला तर पप्पांनी गार्डनला घेऊन गेले. जाऊ आम्ही. अच्छा, नको, थांबू नको.
चालेल ना, चालेल.
Bye, thank you, bye. Tata. चलो bye, nice to meet you.
हा, nice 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 to meet you.
नाव काय तुझं?
Thank you. म्हणले
बॅगवाले इथंच असतात पुढे.
नाही आज फ्रेंड्स, जी इथे ॲक्च्युअल बॅगची बॅगची लाईन आहे पूर्ण खाली आज. हो नाही आहे बॅगवर, जायचं घरी. ही पण जी बॅगची लाईन आहे ती पण खाली आहे फ्रेंड, तर बॅग आज नाही. बँडरला बघायची का बॅग?
नाही नाही, चल चल पुढे चल तेवढं.
प्लाझाच्या जी समोरची लाईन आहे तिथे प्रॉपर दुकान वगैरे सगळे चालू असतं.
चल पुढे बघू ना बॅग ह्या लाईन जायचं आहे, पण जातो तर बघू ना कुठे तरी पुढे काय.
बघायचंच आहे, घरी नाही जायचं. अजून चप्पल बघायचं आहे तुला? नको बेटा, तू घे. तुम्ही बघा चप्पल आणि घेऊन या.
ही एक घेतली आणि ही एक घेतली.
हो निघालो आपण घरी फ्रेंड्स दादरवरून. बॅग तर काय भेटली नाही शेवटी. हा मग आपण थेट घरी जाऊया की काय खायचं आहे?
नाही ना यार, नाही घरी स्ट्रीट फूड काहीतरी खाऊ.
दिसलं तर, नाहीतर घरी. या लगेच. आपण काहीतरी स्नॅक्स आणायला जाऊ फ्रेंड संध्याकाळसाठी, कारण की आपण बाहेर काहीच खाल्लं नाही, सगळं बंद होतं, स्ट्रीट फूड वगैरे काहीच भेटलं नाही. दादा मिरची पण द्या. फ्रेंड्स आपण इथे आलो होतो सप्रे वडापावच्या इथे स्नॅक्स घ्यायला. ही पिशवी एकच होती, दोन दिलेल्या ना त्यांनी पिशव्या.
हा, एकच दिली होती, एकाच पिशवीत टाकून दिलं होतं.
तर काय झालं सांग तू.
Necklace राहिलाय माझा त्या दुकानात, तिथे बघितलंच नाही.
घरी आल्यावरती फ्रेंड्स चेक केलं तर
घरी आल्यावर पण नाही बघितलं, गुड्डीला दाखवण्याच्या चक्कर मध्ये तेव्हा बघितलं.
ते मगाशी रात्री तर हे जो चोकर होता जो गळ्यामध्ये पूजाने ट्राय करून बघितला ना, तो या पिशवीमध्ये आलाच नाहीये आणि ह्याच्यामध्ये फक्त दोन बांगड्या आल्या आहेत. आता उद्या तर बंद इलेक्शनसाठी.
तरी तू आता उद्या जाणार आहेस ना, जरा पुढे जाऊन पण ये.
मी बँड्राला जाणार आहे. पुढे जाऊन जरा दादर जरा पुढे आहे बँड्रापासून.
हा जर जाणार.
पहिला फोन करेल त्यांना, आणि दुकान चालू असेल तर आपण जाऊ, नाहीतर मग परवावरती जाणार ते.
ए
तर बस भाव्या थोडीशी फ्रेंड्स आता झोपेतून उठली, त्यामुळे थोडीशी नर्वस टाईप आहे. दादा आलेत भेटायला.
माझं नाव कपिल आहे.
कपिल
ॲक्च्युली मी पुण्याला असतो.
हा
तर नाही, थोड्या दिवसामध्येच मला तुमचे ब्लॉग एवढे आवडायला लागले की ते कंटिन्यूच करत राहिलो मी. आणि आहेत काहीतरी गोष्टी ज्याच्यामुळे मला पॉझिटिव्ह थोडेसे वेव्स येत गेले. उद्यापासून एक माझी एक नवीन म्हणजे लाईफमध्ये एक नवीन गोष्ट सुरू होणार आहे.
जॉब पोस्टिंग. हा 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 हम्म
त्या म्हटलं त्याच्यासाठी म्हटलं आज मी तुम्हाला भेटूनच जाणार.
एकदा भेटून कारण की उद्यापासून दादा कदाचित बिझी होतील स्केड्यूल त्यांचा, तर आज म्हटलं आज ते थोडेसे फ्री होते तर ते वेळ काढून आले भेटायला.
त्यासाठी आज मी आलो. Thank you so much.
Kapil Kapil Kapil
आणि असंच continue कर तुझ्या जे करिअर जे तू सुरुवात जे चूज केले त्याच्यामध्ये नक्की तुला यश यश येणारच आहे त्याच्यामध्ये.
thanks thanks thank you. तर एवढंच की म्हणजे थोडंसं शाय फील करतात ते, त्यामुळे.
म्हणजे ऍक्च्युली पहिला आम्ही दोघं एकसाथच होतो ना, तर माझं कोऑर्डिनेशन पुण्याला पण होतं.
माहिती माहिती आहे. हा हा
म्हणजे अं, पहिला आमचं विमाननगरला ऑफिस होतं आणि आता जिथे मी काम करते ना, तर रिलायन्समध्ये ते काम करते.
पुण्याला कुठे आहे तुझे? हा
आणि माझं ऍक्च्युली जे ऑफिस आहे ना, दापोडी माहिती आहे पुण्याचं, तिथे आहे माझं बेस्ट फ्रेंड.
घेत ना त्याला परत फ्रीज मध्ये ठेव किंवा फ्रेंडला भेटून पण जेवढं आ, एक म्हणजे आनंद
असं होतं कधी कधी माणसांमध्ये, म्हणजे ना मला ते ना खूप
बाळा.
तर फ्रेंड्स, कपिल जगताप जे दादा आले होते घरी, त्यांना भेटून ॲक्च्युली मध्ये फार बरं वाटलं. आम्ही चांगला टाइम स्पेंड केला, बोललो खूप सारं. तर कपिल रिअली thanks, बरं वाटलं भेटून बोलून देखील.
तू कर
अ, एवढंच की फ्रेंड्स, आजचा दिवस तुम्हाला माहितीच आहे, आपण सकाळी अ, घरी थोडासा टाइम स्पेंड केला, नंतरला दुपारी आपण दादरला शॉपिंगला गेलो, जे की बंद होतं. लक्षातच नाही राहिलं की उद्या इलेक्शन आहे तर आज मार्केट बंद असेल, पण तरी चार पाच आयटम मधून आपली एकच आयटम राहिली, बॅगच राहिली फक्त, बाकीचं आपण घेतलं. जे काय आलं गोळी मारली आम्हाला. हा, झोपो झोपो आम्हाला. उद्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. Thank you so much for watching friends, take care, bye bye. बघू बाय करा.
तेवढं कसं येतं बाय.
तर आज पण यू केलेलं आपल्याला काहीच नाही करता आलं. हा, ही काय करते? चाव म्याव डल्ली का
चाव मेवला इथे पकडायचं असतं.
चाव म्याव. मम्माला ऑप्स मार ऑप्स.
तुला पण देऊ का ऑप्स? हा खट्टूस देऊ का? हा खट्टूस.
फ्रेंड्स, आपण जसं आता व्हिडिओ बघितला प्रॉपर दुकानातलं काय चाललेलं ते, काय वाटतं पुरं त्याच्यावर?
यार भाव्याची चुकी आहे यार.
<laughs> या अतरंगीनी तुम्ही पण ब्लॉग बघितलाच आहे. काय केलं बेटा तू हे बाब्या? थांब बेटा, थांब थांब थांब. हे तू काय केलं दुकानात? हे तू काय आता
हर्ष भेटला पाहिजे यार, तो खूप छान होता Necklace, मला खूप आवडला होता ऍक्च्युली.
बघू आता उद्या जर चालू असेल तर उद्या जाऊन आणतो मी, आणि नाहीच भेटला तर मग राहू दे, आपण दुसरा घेऊ. मी जाणार आहे उद्या सकाळी वोटिंग करायला बँड्राला.
माझी मम्मा, माझी.
तर ते वोट कुणाला करणार आहे ते तर डिस्क्लोज नाही करू शकत, बट तरी तुम्हाला देखील रिक्वेस्ट करेल, तुमच्याही इथे वोटिंग आहे आज उद्या जेव्हा पण, don't miss your right. Okay, thank you so much for watching friends, take care. तिथे तुमचं जागा पडते ना वोटिंगची, तिकडे हक्काने हक्काने जाऊन वोट करा. Humble request to each and everyone. Thank you so much for watching.